नमस्कार, मी Ashvin Mahajan. तुम्ही लोकमत पाहताय. महाराष्ट्राची बातमी या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओचे संपादक Ashish Jadhao सर आणि आपला आजचा विषय आहे, तारीख लागली, धनुष्यबाण मातोश्रीला परत मिळू शकतं का? शिवसेना कोणाची हा प्रश्न राज्यातले लोक विसरले असले, कारण की त्यांना माहिती आहे की दोन शिवसेना झालेल्या आहेत. लोकांनाही वाटतं की आता काय राहिलंय, पण नाही, कोर्टात ही गोष्ट अजूनही बाकी आहे. त्यामुळे ही चर्चा अधूनमधून होते. सुनावणी जेव्हा असेल तेव्हा आम्ही सुद्धा चर्चा करतो, कारण की सुनावणीच्या वेळी याची चर्चा होती की अजूनही शिवसेना कोणाची हा प्रश्न कोर्टात कायदेशीररित्या प्रलंबितच आहे. लोकांनी जरी स्वीकारलं असलं की नाही बाबा, एकाच मशाल चिन्ह, एकाच धनुष्यबाण आहे, शिवसेना उबाठा आणि शिवसेना असं ठरलेलं आहे, निवडणुकीत सुद्धा ते आहे आणि प्रत्येक ठिकाणी ते बोर्डरवर किंवा बॅनरवर छापलं जातं, ते आपण पाहायला मिळतं आपल्याला. पण कुठेतरी कायदेशीररित्या अद्यापही हे पेंडिंगच आहे. त्यामुळे उद्या सुनावणी होते, उद्या सुनावणी होणार आहे. पुन्हा तारीख पे तारीख होते की नाही, उद्या काही अपेक्षित असं काही घडतं, कारण की चर्चा हीच आहे की शिवसेना कोणाची, धनुष्यबाण कोणाचा हा प्रश्न कुठेतरी आता निकालावर आलेला आहे. निकाल त्याचा लागू शकतो. सुनावणी झालेली आहे, तारीख पे तारीख झाली, गेल्या 3 महिन्यापासून सुनावणी सुद्धा झालेली नाहीये. त्यामुळे आता पुन्हा सुनावणी होऊन निकाल अपेक्षित आहे. तो निकाल निवडणुकीआधी लागतो का ही चर्चा. सर, उद्या पुन्हा सुनावणी आहे, सुनावणी आहे एवढंच कळतंय, पण पुन्हा ती पुढे ढकलली जाते का हे उद्याच कळेल. कुठेतरी अशी चर्चा होती की निवडणुकीआधी निकाल लागावा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या. एक टप्पा, आता पहिला टप्पा या महिन्यात होतोय, त्यामुळे महानगरपालिकेच्या आधी हा निकाल अपेक्षित आहे. जो निकाल ठाकरेंच्या बाजूने लागला तर साहजिकच आहे पुन्हा शिवसेना, पुन्हा धनुष्यबाण आणि पुन्हा एक वातावरण निर्मिती होऊ शकते. उद्या निकाल शिंदेच्या बाजूने लागला तर फारसा काही फरक पडणार नाही, पण ठाकरेंकडून भांडवल केलं जाऊ शकतं आणि शिंदेंनाही असं सांगता येऊ शकतं की कायदेशीररित्या आम्ही शिवसेना आहोत. त्यामुळे निकालाचा कुठेतरी दोन्ही शिवसेनेवर परिणाम हा थोडाफार प्रमाणात होईल, पण तो निवडणुकीआधी जर झाला तर त्याचे फायदे आणि तोटे हे कुठेतरी दोघांनाही होऊ शकतात का? आणि काय वाटतं, पुन्हा शिंदेंना जी काही शिवसेना गेली ती पुन्हा ठाकरेंकडे येऊ शकते का? काय वाटतं?
अश्विन, एक गोष्ट अशी आहे की हा जो खटला आहे शिवसेनेच्या सत्ता संघर्षाचा, हा खटला 26 जून 2022ला सुरू झाला. म्हणजे eknath shinde हे सुप्रीम कोर्टात गेले तेव्हा ते गुवाहाटीला होते आणि त्यांनी असं सांगितलं की मुंबई हायकोर्टात आम्हाला जाता येत नाही आहे कारण आमच्या जीवाला धोका आहे आणि तिथे उद्धव ठाकरेंची सत्ता आहे आणि आम्ही इकडे गुवाहाटीला आलेलो आहोत. तर जी नरहरी झिरवळ विधानसभेचे उपाध्यक्ष होते तेव्हा विधानसभेला अध्यक्ष नव्हता आणि त्यांनी 16 आमदारांच्या अपात्रतेची नोटीस इन्क्लुडिंग eknath shinde ही शिंदे गटाच्या आमदारांवर काढली होती.
आणि मग तेव्हा शिंदे गट हा सुप्रीम कोर्टात गेला आणि तेव्हा वेकेशन बेंच बसलं होतं सुप्रीम कोर्टाचं, म्हणजे उन्हाळी सुट्टी होती, जून महिना होता आणि तेव्हा 26 जूनला पहिल्यांदा सुप्रीम कोर्टात या प्रकरणावरती सुनावणी झाली. तेव्हा त्या वेकेशन बेंचचे जे 2 सदस्यीय वेकेशन बेंच होतं, खंडपीठ होतं, त्याचे सदस्य होते न्यायमूर्ती पारडीवाला आणि न्यायमूर्ती सूर्यकांत. आता न्यायमूर्ती सूर्यकांत जे आहेत त्यांच्याच एका खंडपीठासमोर ही सुनावणी उद्या लागलेली आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत हे 24 नोव्हेंबरला देशाचे नवे सरन्यायाधीश सुद्धा बनतायत. तेव्हा ज्यांच्या वेकेशन बेंचपासून सुरू झाली आहे तेच हे प्रकरण आता निस्तारू शकतात. म्हणजे उद्या जर का असं वाटलं न्यायमूर्ती सूर्यकांत यांना की यामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या विरोधात जो मुख्य खटला आहे ती शिवसेना कुणाची, त्यावर तर निर्णय द्यायचाच आहे, पण जी राहुल नार्वेकर यांचा जो निर्णय आला होता विधानसभा अध्यक्षांचा अपात्रतेच्या संदर्भातला, त्यावर सुद्धा आपल्याला एकत्रित करून दोन्ही खटले काही निर्णय देता येईल का? वास्तविक पाहता राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष यांनी जो आमदारांच्या पात्र अपात्रतेचा निर्णय दिला त्याला आता काही अर्थ उरला नाही, कारण ती तेव्हाची विधानसभा ही विसर्जित होऊन नोव्हेंबर 2024ला नवी विधानसभा अस्तित्वात आलेली आहे. परिस्थिती विधिमंडळातली बदललेली आहे. तसंच ते संसदीय पक्षाचं सुद्धा झालेलं आहे. तेव्हा तो अपात्रतेचा जो मुद्दा आहे तो आता गैरलागू आहे, पण तरी सुद्धा दोन्ही प्रकरणं एकत्र करावी अशी मागणी ठाकरे गटाची आहे आणि ते सरन्यायाधीश म्हणून सूर्यकांत, न्यायमूर्ती सूर्यकांत ते करू शकतात, कारण आता तेच 24 नोव्हेंबर पासून देशाचे नवे सरन्यायाधीश असणार आहेत आणि त्यांना मोठा कार्यकाळ मिळतोय. म्हणजे एक बाब तर नक्कीच आहे की ज्या पद्धतीनं मागच्या सुनावणीच्या वेळेस न्यायमूर्ती सूर्यकांत यांनीच रेकॉर्डवर आणली होती 14 ऑगस्ट 2025ला, या 3 महिन्यापूर्वी, की आता खूप झालंय, सोक्षमोक्ष लावूया आणि 12 नोव्हेंबरला जी सुनावणी होईल असं जर का वाटलं की ही सुनावणी आता अंतिम सुनावणी आहे आणि ती लगेच आता युक्तिवाद जवळजवळ पूर्ण आहेत तर करून घेऊया, कारण लेखी सबमिशन सुद्धा, रिटर्न सबमिशन सुद्धा दोन्हीकडनं झालेलं आहे. तर ते म्हणाले की आपण 12, 13, 14 म्हणजे बुधवारपासून बुधवार, गुरुवार, शुक्रवार 3 दिवस सुनावणी घेऊ शकतो. पण आता उद्या असं कळतंय की तारीख लागली आहे, 19 नंबरचं मॅटर आहे, 2:50 कामकाज संपणार आहे, त्याच्या आधी ती पटलावर येण्याची दाट शक्यता आहे. आल्यावरती ते उद्या निर्णय देतील असं नाही, म्हणजे काही जो युक्तिवाद आहे दोन्ही बाजूकडनं तो सुरू होऊ शकेल का, की ते म्हणतील की नाही आता उद्यापासून आपण करू किंवा पुढची तारीख देतात का. पण या निमित्तानं एक बाब आता पुढे आलेली आहे आणि ती नक्की झालेली आहे की न्यायमूर्ती सूर्यकांत जे आता देशाचे सरन्यायाधीश नवे बनतायत 24 नोव्हेंबरपासून, तर तेच आता या खटल्याचा फैसला करू शकतात. दोन्ही प्रकरणं एकत्र करू, एवढंच नाही तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचाही खटला एकत्र करून स्वतःच्या अध्यक्षतेखाली एक घटनापीठ, लार्जर बेंच करून ते निर्णय देऊ शकतात. कारण ते मागच्या वेळेस म्हणाले होते की सरन्यायाधीशांना विचारा की दोन्ही क्लब करता येतील का, कारण राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे. आता या मॅटरचा म्हणजेच शिवसेनेचा सत्ता संघर्षाचा जो विषय आहे, केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या विरोधात आव्हान याचिका घेऊन सुनील प्रभू यांनी याचिका टाकली ठाकरे गटाकडनं, त्यावरती लवकर सुनावणी घ्या आणि आम्हाला काय तो न्याय द्या यासाठी जे सबमिशन झालेलं आहे आत्ता अलीकडे, ते काय झालंय, राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत जेव्हा जेव्हा निवडणूक लागेल तेव्हा अजित पवारांकडे जरी मूळ राष्ट्रवादी असली आणि मूळ चिन्ह असलं घड्याळीचं तरी त्यांना डिस्क्लेमर लिहावा लागणार आहे निवडणूक प्रचारादरम्यान की घड्याळ हे चिन्ह आम्हाला निवडणुकीसाठी तात्पुरतं मिळालेलं आहे आणि खटला हा सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. तर तसंच आमच्या बाबतीत का होत नाही? तुम्ही शिंदे सेना जी आता मूळ शिवसेना आहे केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयानुसार आणि त्यांच्याकडे धनुष्यबाण हे चिन्ह आहे, तर त्यांना सुद्धा तुम्ही निवडणुकीच्या वेळेस सांगा की धनुष्यबाण हे चिन्ह निवडणुकीसाठी तात्पुरतं मिळालेलं आहे, पक्ष आणि चिन्ह कुणाचं याचा अंतिम फैसला सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे, हे त्यांनाही लिहिणं भाग पाडा, जसं ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीला तुम्ही केलंय. तर हे सबमिशन अलीकडच्या सुनावण्यांमध्ये झालं आणि त्यानंतरच मग न्यायमूर्ती सूर्यकांत असं म्हणाले, तेव्हाचं बेंच होतं न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती बागची यांचं, तेव्हा ते म्हणाले की नाही तुमचं बघूया आपण आता सोक्षमोक्षच लावूया, 2.5-3 वर्ष होत आहेत, कुठला निर्णय नाही आहे आणि तुम्ही म्हणताय की निवडणुका आहेत तर आपण हा आता निर्णय घेऊया. तुम्हाला माहिती असेल की महापालिका निवडणुकीसाठी आम्हाला हे चिन्ह तर हवंच आहे असा आग्रह हा ठाकरे सेनेकडनं चाललेला आहे. आता निकाल काय लागतो आणि आधी निकाल काय दिला गेला हे मी थोडक्यात रॅपअप करतो. बघा, eknath shinde यांनी जे बंड केलंय ती तारीख मुकर्रर केली ती विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या खटल्यामध्ये. काय म्हणाले होते राहुल नार्वेकर की 21 जून ही शिवसेनेमध्ये बंड झाल्याची तारीख आहे. म्हणजे 20च्या संध्याकाळी 8 नंतर eknath shinde आणि काही लोक not reachable झाले आणि 21 जूनला सकाळी कळलं की eknath shinde 10-12 आमदारांना घेऊन सुरतमध्ये एका पंचतारांकित हॉटेलमध्ये गेलेले आहेत आणि तिथे त्यांनी बंडाचा झेंडा उगारलेला आहे. ती तारीख आहे बंडाची शिवसेनेतल्या 21 जून 2022. त्यानंतर मग जेव्हा पुढे 16 आमदार शिंदे सेनेचे अपात्र ठरतात, त्यांना अपात्र का ठरू नये अशी कारणे दाखवा नोटीस ही तत्कालीन विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी बजावली आणि सांगितलं काय, 48 तासाच्या आत तुम्ही याला उत्तर द्या किंवा हजर राहा. आणि मग त्या विरोधात सुप्रीम कोर्टाचा दरवाजा हा शिंदे सेनेनं ठोठावला, ते सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि मग तेव्हाचं जे व्हेकेशन बेंच होतं न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती पारडीवाला, त्यांनी ती जी शिंदे गटाला 48 तासांच्या अवधीमध्ये उत्तर द्यायचं होतं, त्यांनी सांगितलं की ते 12 दिवसाच्या आत नोटिसीला उत्तर देतील. म्हणजे मग खटला प्रलंबित झाला की 48 तासाची गरज नाही, तुम्ही जी नोटीस पाठवलेली आहे 16 आमदारांना अपात्रतेची, नरहरी झिरवळ आणि विधिमंडळाला सांगितलं की ती आता 12 दिवसाचा अवधी आम्ही देतो आहोत शिंदे गटाला, त्यांनी 12 दिवसाच्या आत उत्तर द्या. तेव्हा काहींनी असे नाकं मुरडले की 7 दिवसाचा का नाही, 12 दिवसाचा का दिला, का असं फेवर, तर त्याचं काही अजून उत्तर आलं नाही. पण शिंदे गटानं जे उपसभापतींना दूर करा अशी पण नोटीस इकडे विधिमंडळामध्ये दिली. शिंदे गटानं तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारींशी संपर्क साधला आणि सांगितलं की आमचं महाविकास आघाडीला जे समर्थन आहे ते आम्ही काढून घेतो आहोत. त्यावरती 27 जूनला तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी uddhav thackeray जे मुख्यमंत्री होते त्यांना सांगितलं की 30 जून 2022ला 30 जूनला तुम्ही बहुमत चाचणीला सामोरे जा, बहुमत सिद्ध करा. ठाकरे गट सुप्रीम कोर्टात गेलं आणि मग 29 जूनला सुप्रीम कोर्टानं राज्यपालांना जे बहुमत चाचणीचे आदेश दिले होते ते ग्राह्य मानले, त्याला स्थगिती देण्यास नकार दिली. लक्षात घ्या, तेव्हाचं जे वेकेशन बेंच होतं सुप्रीम कोर्टानं त्यांनी 27 जूनला काय सांगितलं की नरहरी झिरवाळ यांची जी नोटीस आहे 48 तासांची तिला आम्ही मुदत देतोय. शिंदे गटाकडनं निकाल एक प्रकारे दिला की त्यांना 12 दिवसाचा अवधी दिला. स्थगिती ही नरहरी झिरवाळ यांच्या 48 तासाच्या नोटीसीला दिली. पण जेव्हा राज्यपालांनी बहुमत चाचणीचा आदेश उद्धव ठाकरेंना दिला मुख्यमंत्री म्हणून, तेव्हा मात्र त्या आदेशाला याच व्हेकेशन बेंचनी न्यायमूर्ती सूर्यकांत आणि पारडीवालांनी स्थगिती दिली नाही. सांगितलं की आम्ही स्थगिती आदेश काही देत नाही आहोत, त्याला नकार देत आहोत, तुम्ही बहुमत चाचणीला सामोरे जा. आणि मग उद्धव ठाकरेंच्या लक्षात आलं की त्यांचे बहुतेक आमदार हे एकनाथ शिंदेकडे गेलेले आहेत, आपलं सरकार अल्पमतात आलेलं आहे आणि त्यांनी बहुमत चाचणीला सामोरं न जाताच आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि जसा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला तसं सरकार गडगडलं. आता सरकार जे गडगडलं आणि मग 30 जूनला सत्ता स्थापनेचा दावा एकनाथ शिंदेंनी देवेंद्र फडणवीसांसोबत जाऊन राज्यपाल भगतसिंग कोश्यारींकडे केला आणि 30 जूनला एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री म्हणून आणि देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि महायुतीचं ते पहिलं सरकार 30 जून 2022ला अस्तित्वात आलं. आता मी हे यासाठी सांगतो की सुप्रीम कोर्टात खटला सुरू झाला, इकडं शिंदेंचं सरकार आलं आणि मग पुढे 20 फेब्रुवारी 2023ला निवडणूक आयोगाचा निर्णय आला की मूळ शिवसेना कोणाची, चिन्ह कोणाचं. आणि निवडणूक आयोगानं तेव्हा जो निर्णय दिला, ज्या कसोट्या लावल्या, त्याला आक्षेप आता ठाकरे गटानं घेतला. काय निर्णय दिला होता निवडणूक आयोगाने 20 फेब्रुवारी 2023ला की ज्याच्या विरोधात ठाकरे गट आता सुप्रीम कोर्टात गेला आणि उद्या अंतिम सुनावणीला सुरुवात होऊ शकते कारण तारीख लागली आहे. तर 20 फेब्रुवारी 2023ला निवडणूक आयोगानं निकालात असं म्हटलेलं आहे निर्णय देताना की शिवसेनेची जी स्थापना आहे ती सर्वांना माहिती आहे, 19 जून 1966ला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी केली होती. पण शिवसेनेची जी पक्ष म्हणून नोंदणी आहे ती 1989ला झालेली आहे. 1989ला पक्ष म्हणून जी नोंदणी झाली ती झाली 12 ऑक्टोबर 1989ला पक्ष म्हणून नोंदणी झाली शिवसेनेची निवडणूक आयोगामध्ये आणि मग शिवसेनेला धनुष्यबाण चिन्ह मिळालं. पण 1999 पर्यंत शिवसेनेच्या पक्षाची घटना ही निवडणूक आयोगामध्ये आलीच नाही, म्हणजे सबमिट केली गेलीच नाही. 1999ला पक्षाची घटना ही शिवसेनेनं निवडणूक आयोगात सादर केली 1999ला, म्हणजे स्थापनेच्या 10 वर्षांनी. बाळासाहेबांचं निधन झालं आपल्याला माहिती आहे 2012मध्ये आणि मग त्यानंतर 27 फेब्रुवारी 2018 रोजी uddhav thackeray यांची पक्षप्रमुख म्हणून निवड झाली, तर eknath shinde यांची शिवसेना नेते म्हणून निवड झाली. हे निकालात म्हटलेलं आहे निवडणूक आयोगाच्या. uddhav thackeray यांची जी निवड झाली 27 फेब्रुवारी 2018 रोजी, त्याविषयी निवडणूक आयोगाला त्या नियुक्तीविषयी शिवसेनेनं कळवलेलं नव्हतं असं निवडणूक आयोगानं निकालात म्हटलेलं आहे की उद्धव ठाकरेंची ती निवडच बेकायदेशीर ही ठरते आहे निवडणूक आयोगाच्या निकालानुसार, असं निवडणूक आयोगानं निकालात म्हटलेलं आहे. काय म्हटलंय निवडणूक आयोगानं की उद्धव ठाकरेंच्या पक्षप्रमुख पदाच्या काळात शिवसेनेची पक्षीय रचना ही लोकशाही विरोधी असल्याचा निष्कर्ष आम्ही काढतो आहोत. ते एकतर्फी निवडणुका न घेता परस्पर नियुक्त्या करायचे आणि लोकशाही पद्धतीनं संघटनात्मक लोकशाही पक्षामध्ये न ठेवता ते पक्ष चालवत नव्हते, असा निष्कर्ष हा निवडणूक आयोगाने निकालात काढला. पुढे निवडणूक आयोगानं काय म्हटलं की निवडणूक आयोगाने निर्णय देताना असं म्हटलं की ठाकरे गटाच्या पक्षांतर्गत विविध संघटना, नेते, उपनेते, पदाधिकारी आणि विविध कार्यकारिणीचा दावा आम्ही नामंजूर करत आहोत, कारण ते एकतर्फी नियुक्त्या आहे, त्यामध्ये निवडणूक प्रक्रिया अशी काही राबवली जात नाही, असं निवडणूक आयोगाचं म्हणणं होतं. पुढे निवडणूक आयोगानं काय केलं निकाल लावताना की बहुमताबाबत कसोटी लावताना निवडणूक आयोगानं आमदार खासदारांची संख्या, त्यांना झालेले मतदान आणि त्या मतदानाची टक्केवारी काढली आणि त्या आधारे बहुमत कोणाकडे आहे हा निकाल निवडणूक आयोगानं दिला. आणि मग त्या बहुमताचा आधार घेऊन निकाल असा लागला की शिंदे सेनेकडे बहुमत आहे, आमदारांची संख्या जास्त आहे, लोकसभेच्या खासदारांची संख्या जास्त आहे, म्हणून मूळ शिवसेना त्यांच्याकडं, पक्ष चिन्ह जे आहे धनुष्यबाण ते त्यांच्याकडं. पण मग ठाकरे गटानं आक्षेप काय घेतला या निकालावर की ज्यावरती आव्हान याचिका आता सुप्रीम कोर्टात उद्या येते सुनावणीला, त्या ठाकरे गटानं असं म्हटलं की पक्षाच्या कार्यपद्धतीमुळं शिवसेनेत फूट पडली, की uddhav thackeray मनमानीपणे वागतायत आणि बहुमत कुणाकडे या प्रश्नाचा संबंध पक्षाच्या 2018च्या सुधारित घटनेशी लावण्याच्या मुद्द्याला आम्ही आव्हान देत आहोत. या मुद्द्यांचं कोरिलेशन जे निवडणूक आयोगाने लावलेलं आहे ते आम्हाला मान्य नाही. का मान्य नाही? तर त्यांनी सांगितलं की शिवसेनेत फूट पडली ती ठाकरे गटाच्या पक्षाच्या कार्यपद्धतीमुळे, हे आम्हाला मान्य नाही. प्लस बहुमत कुणाकडं हा जो विषय आहे तो तुम्ही शिवसेनेच्या 2018च्या सुधारित घटनेशी जो जोडला आहे तेही आम्हाला मान्य नाही. आणि असं म्हणत ठाकरे गटाच्या वतीनं सुनील प्रभू हे याचिकाकर्ते झाले आणि ते सुप्रीम कोर्टामध्ये गेले. आता निवडणूक आयोगाने निर्णय देताना काय केलं, जो 20 फेब्रुवारी 2023ला निर्णय दिला त्यामध्ये त्यांनी सांगितलं की 27 फेब्रुवारीची म्हणजे 2018 27 फेब्रुवारी 2018चं जो पक्ष संघटनात्मक बदल आहेत त्याचं उल्लंघन झाल्याचा ठपका ठेवला की ते लोकशाहीला धरून नाही आहे, निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वाला धरून नाही आहेत असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे आणि ते निवडणूक आयोगाला कळवले पण नाही. लोकप्रतिनिधी कायदा जो आहे त्याचं उल्लंघन झालं म्हटलंय. प्लस पक्षांतर्गत लोकशाहीची मार्गदर्शक तत्वे जी निवडणूक आयोगानुसार पाळली गेली पाहिजेत ती उद्धव ठाकरेंच्या काळात पाळली गेली नाही असं निवडणूक आयोगानं म्हटलं. पक्षांतर्गत बहुमत तपासलं आणि त्यावर निर्णय दिला. प्लस इतर दस्तावेज आणि कागदपत्रांमधून कोणताही ठोस निष्कर्ष काढता येत नाही असंही निकालात निवडणूक आयोगानं म्हटलं होतं. आता 1972 सालचा जो सादिक अली प्रकरणाचा दाखला निवडणूक आयोगानं निकाल देताना घेतला त्यामध्ये किंवा दिला, त्यामध्ये पक्षाची घटना आणि विधिमंडळ व संसदीय पक्षातील बहुमताचा आधार हा निवडणूक आयोगानं घेतला. त्यानुसार तेव्हा जेव्हा निकाल लागताना काय परिस्थिती होती तर विधानसभेच्या 55 आमदारांपैकी 40 आमदार शिंदे सेनेकडे होते आणि 15 आमदार हे ठाकरे सेनेकडे होते.
विधान परिषदेचे जे 12 आमदार आहेत ते 12च्या 12 आमदार हे ठाकरे सेनेकडे होते. म्हणजे विधानसभाच इथे कसोटी धरली गेली, कारण लोकांमधून निवडून येणारे आमदार आणि त्यांना मिळालेली मतं आणि त्या मतांची टक्केवारी ही विधिमंडळाची ताकद म्हणून बहुमतासाठी निवडणूक आयोगाने निकालात धरली की विधानसभेचे एकूण 55 आमदार, त्यापैकी 40 शिंदेकडं आणि 15 ठाकरेंकडं. तसंच लोकसभेचे 19 आमदार होते शिवसेनेचे, तर त्यातले 13 हे एकनाथ शिंदेकडं आणि ठाकरेंकडं 4. तर अशा पद्धतीनं टक्केवारी काढायची झाली तर शिंदे सेनेकडं 76% आमदार होते आणि शिंदे सेनेकडं 73% खासदार होते. आणि मग बहुमत हे शिंदे सेनेकडं आहे, म्हणून मग शिंदे सेनेची शिवसेना आणि पक्षचिन्ह धनुष्यबाण त्यांचं असा निकाल हा निवडणूक आयोगानं दिला. आणि त्याच्या विरोधात मग सुनील प्रभू हे ठाकरे गटाकडनं याचिका घेऊन सुप्रीम कोर्टात गेले आणि त्यालाही आता नाही म्हटलं तरी 2.5 वर्षाहून अधिक काळ होतोय. त्यानंतर तुम्हाला आठवत असेल, पात्र अपात्रतेच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये माजी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घटनापीठाकडे सुनावणी होती आणि मग माजी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या खंडपीठानं जो निर्णय दिला 11 मे 2023ला, तो निर्णय काय दिला की पात्र अपात्रतेचा निर्णय हा सुप्रीम कोर्टाच्या अखत्यारीत येत नाही, तो विधिमंडळ अध्यक्षांनी निर्णय घ्यावा आणि त्यांनीच ठरवावं की मूळ पक्ष कोणाचा. पण त्या निकालामध्ये काय म्हटलंय की पॉलिटिकल पार्टी फर्स्ट आणि then legislative party. म्हणजे काय, राजकीय पक्ष हा पहिला आणि राजकीय पक्षातून तयार होतो तो पार्लमेंटरी पार्टी म्हणजे संसदीय पक्ष किंवा विधिमंडळ पक्ष. राजकीय पक्ष ठरवतो की आमदार कोणाला निवडून आणायचा आहे, कोणाला एबी फॉर्म देऊन आमदारकीला उभं करायचं आहे, कोणाला एबी फॉर्म देऊन खासदारकीला उभं करायचं आहे. मग ते जे तत्व आहे की फर्स्ट पॉलिटिकल पार्टी आणि त्या पॉलिटिकल पार्टीमधून लेजिस्लेटिव्ह पार्टी, ते पाळलं गेलं आहे की नाही याची कारणमीमांसा आता या अंतिम सुनावणीमध्ये होणार आहे. कारण तो एक मोठा आधार आहे. कारण 11 मे 2023च्या धनंजय चंद्रचूड यांच्या निकालात हे म्हटलं आहे की political party first and then legislative party असं करून विधिमंडळ मध्ये तो प्रश्न आला आणि विधानसभा अध्यक्षांनी निर्णय द्यायचा होता. तर विधानसभा अध्यक्षांनी काय केलं, केंद्रीय निवडणूक आयोगाचा जो 10 फेब्रुवारी 2023चा निकाल होता त्या ज्या ज्या कसोट्या लावल्या त्याच धरल्या आणि तसाच निकाल दिला, तर त्यालाही चॅलेंज दिलं गेलेलं आहे. आणि म्हणून मग एकत्रित सुनावणी व्हावी, अपात्रतेचाही मुद्दा यामध्ये तुम्हीच सांगितलं होतं 11 मे 2023च्या सुप्रीम कोर्टाच्या अंतिम निवाड्यामध्ये की political party first and then legislative party, म्हणजे राजकीय पक्ष आधी, कारण राजकीय पक्षाचा जो प्रमुख आहे त्याच्या सहीनिशी एबी फॉर्म्स जातात आणि त्या एबी फॉर्म्सवरती खासदार आमदार निवडून येतात. पण आता मे कशी आहे की निवडणूक आयोगाच्या निर्णयामध्ये पक्षप्रमुख पद जे 2018ला निर्मिती झाली उद्धव ठाकरेंच्या पदाची, तीच बेकायदेशीर आहे म्हटलेली आहे. म्हणजे ते पदच बेकायदेशीर ठरवलं आहे. हाही विषय हा अंतिम सुनावणीमध्ये येणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे की विधानसभा अध्यक्षांचा निर्णय आला 10 जानेवारी 2024ला, त्यालाही आता नाही म्हटलं तरी 1.75 वर्ष होत आहेत. सांगायचं तात्पर्य असं आहे की उद्या जर का खरंच हे मॅटर तारीख लागली म्हणून पटलावरती आलं, बोर्डावरती आलं आणि त्यांनी काही सुरुवातीचा युक्तिवाद सुरू करून सांगितलं की आता आपण पुढचे 2 दिवस गुरुवारी शुक्रवारी सुनावणी कंटिन्यू करू, ही अंतिम सुनावणी आहे, तसं करतात की नाही? न्यायमूर्ती सूर्यकांत म्हणतील हे एवढं सगळं तुम्ही एकत्र करा म्हणताय, आता 24 नोव्हेंबरला मी सरन्यायाधीश होतोय आणि बराच काळासाठी आहे, मलाच निर्णय द्यायचा आहे, मला कळलेला आहे आणि माझ्यापासूनच म्हणजे वेकेशन बेंचपासून 26 जून 2022 पासून हा खटला सुरू झालेला आहे आणि मी संपवतो. मग काय काम करूया, मी लार्जर बेंच अपॉइंट करतो आणि मग राष्ट्रवादीचं येऊ द्या, शिवसेनेचं येऊ द्या आणि ते विधानसभा अध्यक्षांचा जो काही निर्णय असेल त्याच्यावरही एकत्रित करूया आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात तुमची जी याचिका आहे मूळ खटला त्याच्यावरही करूया. असं ते करतात का? कारण त्यांना तो अधिकार आहे. ते मागच्या वेळेस असं म्हणाले होते कपिल सिब्बल आणि अभिषेक मनु सिंघवींना की तुम्हाला जर का असं वाटतंय की अपात्रतेचा खटला आणि हा खटला कोणता निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या विरोधातला, हे दोन्ही एकत्र करून आम्ही सुनावणी घ्यावं, तर तुम्ही सरन्यायाधीश भूषण गवई यांची परवानगी आणा. आता भूषण गवई म्हणतील अहो सूर्यकांत तुम्ही 24 तारखेपासून सरन्यायाधीश आहे, तुम्हीच निर्णय घ्या, असं काही होतं का आणि तारीख पे तारीख पडते का, हे आता इंटरेस्टिंगली बघायचं आहे. पण अनेक जाणकारांचं असं म्हणणं आहे की केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयामध्ये काही लूपहोल्स आहेत. म्हणजे सादिक अली कमिशनचा दाखला घेऊन, सादिक अली प्रकरणाचा दाखला घेऊन जो निकाल दिला गेलेला आहे तोच निकाल जर का सुप्रीम कोर्टानं कंटिन्यू ठेवला तर आधीच्या अनेक निर्णय बदलावे लागतील, कारण प्रेसिडेन्स असा पडेल. कारण आधीच्या अनेक निर्णयांमध्ये political party first and then parliamentary party and legislative party असे निर्णय झालेले आहेत. तेव्हा निवडणूक आयोगाच्या निर्णयाची चिरफाड ही या अंतिम सुनावणीत होणे अपेक्षित आहे आणि त्यामुळं धाकधूक दोन्हीकडे आहे. वास्तविक पाहता तू जसं म्हणालास की उद्धव ठाकरेंना तर ते हवं आहे की त्यांच्या विरोधात जर का निर्णय गेला तर सहानुभूती त्यांना पुन्हा एनकॅश करता येते, ते विक्टीम कार्ड खेळण्यास बाध्य आहे. म्हणजे ते विक्टीम कार्ड खेळू शकतात की बघा आम्हाला सुप्रीम कोर्टानं पण न्याय दिला नाही. पण त्याच वेळेस eknath shinde असं म्हणू शकतात की आमचीच बाजू बरोबर होती, बहुमत आमच्याकडं तेव्हाही होतं आणि बंडाच्या वेळेस ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट हरीश साळवी यांनी हा मुद्दा या शिवसेनेच्या सुप्रीम कोर्टातल्या खटल्यात आणला होता युक्तिवादादरम्यान, की हे बंड नसून हा बहुमत ज्या गटाकडे आहे त्या गटानं पक्षावरती आपला दावा ठोकलाय की बहुमतच आमच्याकडे आहे, पक्ष मर्जीनं चालत नाही सर्वांच्या, आणि बहुमत जे आमच्याकडे आहे त्यांना सर्वांना असं वाटतं की पक्ष आमचा लोकशाही पद्धतीनं आणि निवडणूक आयोगाच्या गाईडलाईननुसार चालला पाहिजे, म्हणून त्यांनी हा उठाव केलेला आहे. हे काही याच्यात फूट नाहीये, हे एक प्रकारचा उठाव आहे, बंड आहे, हे फूट नाहीये, पक्षावरती दावा ठोकण्यासाठी हा उठाव आहे, असा आर्ग्युमेंट हे हरीश साळवींनी केला. आणि तेच निवडणूक आयोगाने तिकडं तसंच करून बहुमताचा आधार घेऊन, सादिक अली प्रकरणाचा आधार घेऊन खासदार जास्त आमदार जास्त म्हणत एकनाथ शिंदेकडे हा पक्ष दिला. पण आता केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये political party first and then legislative and parliamentary party या सूत्रानुसार उद्धव ठाकरेंचं जे पद आहे, पक्षप्रमुख पद, जे बेकायदेशीर ठरवलंय निवडणूक आयोगाच्या निर्णयामध्ये, त्या पदाला जर का सुप्रीम कोर्टात मान्य मिळाली की नाही आमची घटना अशी अशी आम्ही सबमिट केली होती, तशी कागदपत्र सबमिट केली किंवा तसा युक्तिवाद कपिल सिब्बल यांच्याकडनं झाला, तर मग निवडणूक आयोगाचा निर्णय, हे बघा, निवडणूक आयोगाचा निर्णय का घ्यावा, कोणता घ्यावा, यामध्ये सुप्रीम कोर्ट निवडणूक आयोग स्वायत्त असल्यामुळे हस्तक्षेप करत नाही. पण निवडणूक आयोगाच्या निर्णयाला जर का चॅलेंज दिलं गेलं सुप्रीम कोर्टात, आव्हान दिलं गेलं, तर त्या खटल्यावरती सुप्रीम कोर्ट निर्णय देऊ शकतो आणि सुप्रीम कोर्ट तसा निर्णय देत आहे. तेव्हा सुप्रीम कोर्टात काय निकाल लागतो याकडे सर्वांचं लक्ष आहे. आणि राहिली बाब, अनेकांना असं वाटत असेल की ॲडव्होकेट असीम सरोदे यांची सनद, वकिलीची सनद जी आहे ती 3 महिन्यासाठी गोठवली गेलेली आहे, निलंबित झालेली आहे, त्याचा काहीही परिणाम या खटल्यावर होणार नाही. या खटल्यामध्ये असीम सरोदे ही लोकांच्या वतीनं याचिका घेऊन गेले होते आणि मग ती याचिका क्लब झाली. त्यांनी असा काही युक्तिवाद या खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टात केलेला नव्हता. ते शिवसेनेच्या वतीनं माहिती पुरवण्याचं किंवा मदत करण्याचं काम कपिल सिब्बल यांना करत होते, जे युक्तिवाद करतायत. तेव्हा असीम सरोदेंच्या सनद जाण्याचा आणि या खटल्याशी काही एक संबंध नाही.
तर एकूणच उद्या सुनावणीत काय घडतं की पुन्हा तारीख दिली जाते ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच
महाराष्ट्राला सवय झाली आहे तारीख पे तारीखची.
तारीख पे तारीख किती लांबते त्याकडे आपलं लक्ष असेलच. तुमचंही मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.